नमस्कार मित्रांनो, नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? जाणून घ्या पूजा विधी आणि महत्त्व. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात 4 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. त्यातील 2 गुप्त नवरात्री असतात तर 2 प्रकट नवरात्री म्हणून ओळखल्या जातात. प्रकट नवरात्रींमध्ये चैत्र नवरात्री आणि शारदीय नवरात्री असे 2 प्रकार असतात. यातील शारदीय नवरात्री ही मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी केली जाते. गणपतींचे विसर्जन झाल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. या काळात नवदुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना असते, अर्थात यावेळी कलश स्थापना करण्याची परंपरा आहे. कलश स्थापना केल्याशिवाय नवरात्रीच्या 9 दिवसांची पूजा अपूर्ण मानली जाते. हा कलश पहिल्या दिवसापासून ते 9व्या दिवसापर्यंत घरात ठेवला जातो. त्यानंतर हा कलश दशमीला अर्थात दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केला जातो. परंतु तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल ना, नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? तर जाणून घ्या त्याबद्दल सविस्तर माहिती. नवरात्रीत कलश स्थापना का केली जाते? हिंदू धर्मात कलश हे मातृशक्ती, त्रिमूर्ती आणि त्रिगुण शक्तीचे प्रतीक मानले जाते, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांना सोडून इतर सर्व देवी देवतांचा वास असतो. नवरात्रीच्या काळात कलशाची प्रतिष्ठापना करण्याची प्रथा पूर्वीपासूनच आहे. या कलशाची स्थापना करताना सर्व देवी देवतांना आवाहन करून पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. त्यानंतर दुर्गा देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कलश हे तीर्थक्षेत्राचे प्रतीक मानण्यात आले आहे. कलशाच्या मुखात विष्णू, गळ्यात शिव आणि मुळामध्ये ब्रह्मा देवाचा वास असतो असे म्हटले जाते. तसेच यात असणारे पाणी हे शुद्ध, शीतल आणि स्वच्छतेचे प्रतीक मानण्यात आले आहे. कलश स्थापना कशी करावी? तर 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. या दिवशी मातीच्या किंवा धातूच्या कलशाचा वापर करू शकतो. मातीच्या कलशात 7 वेगवेगळ्या प्रकारची माती किंवा 7 धान्य, पंचरत्न फुले, सुगंधी द्रव्य आणि पाणी घालून ते भरून मातीचे भांडे ठेवा. धातूच्या कलशात पाणी, तांदूळ, एक नारळ आणि चुनरी गुंडाळून कलशाच्या वर ठेवा. हे नारळ देवीच्या त्रिशक्तीचे प्रतीक मानण्यात आले आहे. त्यानंतर देवीची पूजा करावी. आपल्या सर्वांवरती दुर्गा मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.